नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गांधेली येथे शिक्षकांना भावनिक वातावरणात निरोप. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ऑनलाइन बदली धोरणाअंतर्गत गांधेली शाळेतील सुरेखा महेंदळेकर, अर्चना कुलकर्णी, कनीज खान, तनीज सय्यद, हिना कौसर शेख या शिक्षकांचा तसेच प्रशिक्षणार्थी शिक्षक जवेरिया सय्यद, विमल पवार यांचा शालेय समितीतर्फे भावनिक निरोप सत्कार करण्यात आला. ढोलताशांच्या गजरात स्वागत, शाल फुलांनी सत्कार, विद्यार्थ्यांचे मनोगत व गोड आठवणींनी वातावरण भावूक झाले. शिक्षकांनी ऑफिससाठी साहित्य, खाऊ, पेन आदी भेट देत प्रेम व्यक्त केले. नव्याने आलेल्या शिक्षकांचेही स्वागत करण्यात आले. अध्यक्ष आझम शेख, मुख्याध्यापक कचरू बनकर यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. शेवटी वरणबट्टी व शिरा स्नेहभोजनाने कार्यक्रमाचा समारोप झाला. सूत्रसंचालन संतोष यादव, आभार संतोष ताठे यांनी मानले.